नमस्ते, आज मी बनवणार आहे ghavachi kheer. चला तर आता सुरू करूया. 1 वाटी गहू आहेत, मी याला 5 तास भिजवणार आहे. हे 5 घंटे मी पाण्यामध्ये भिजवलेले आहेत. अशा प्रकारे गहू भिजलेले आहेत. चाळणीतून असं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात टाकून याच्यावरचे छिलके काढून घ्यायचे आहेत. मिक्सरला बंद चालू बंद चालू करून काढून घ्यायचं आहे. कोंडा काढून घेतलेला आहे. याला शिजवून घेणार आहे. 1 कप पाणी टाकून आता आपल्याला 5 शिट्ट्या मारून घ्यायच्या. त्यानंतर अशा प्रकारे शिजलेला आहे. आहे त्यामध्ये तूप टाकायचं आहे. काजू बदाम आहे ते टाकून घ्यायचं आहे. झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे. ओलं खोबरं आहे कट करून घेतलेलं आहे. खिरीमध्ये ओलं खोबरंच टाकायचं, छान लागतंय. गरम करून घ्यायचं आहे, खोबरं काढून घ्यायचं आहे. आता गॅस कढईमध्ये आणखीन 1 चमच तूप टाकून घ्यायचं आहे. हे शिजवलेली खीर टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कसं लागेल तसं टाकून घ्यायचं आहे. हे ते टाकून घ्यायचं आहे. आता टाकून घ्यायचं आहे. बदाम ते पण टाकून घ्यायचं आहे. गरम केलेलं पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे. घ्यायचं आहे. ते झालेले आहेत. आपली खीर गव्हाची रेडी आहे. अशा प्रकारे ghavachi kheer रेडी आहे. एक वेळेस तुम्ही नक्कीच करून पहा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.